हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. पौर्णिमेला कुठला ना कुठला सण साजरा केला जातो. उत्सवांच्या याच क्रमाने होळी हा फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला वसंतोत्सव म्हणून साजरा केला जातो. होळी हा सण फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी मराठी वर्षाच्या शेवटच्या महिन्यात साजरा केला जातो. हा सण हिंदू धर्मातील सर्वात प्राचीन सणांपैकी एक आहे. धार्मिक ग्रंथांमध्येही या सणाचे महत्त्व आढळते. होळी हा हिंदूंचा सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक सण आहे. होलिका उत्सवाची सुरुवात प्रामुख्याने होलिका दहनाने होते. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेला दुसऱ्या दिवशी धुलवड साजरी केली जाते. भारताच्या अनेक भागात चैत्र कृष्ण पंचमीला रंगपंचमीपर्यंत उत्सवांची ही मालिका सुरूच असते. होळी हा भारतीय समाजातील एकतेचा सण आहे, ज्यामध्ये सर्व स्त्री पुरुष, लहान मुले, वडीलधारी माणसे वर्ण जातीचा भेद विसरून हा सण मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात साजरा करतात. होळी हा सण साजरा करण्यामागे काही पौराणिक कथा आहेत, ज्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कथा आहे शिवपुराणातील. या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी तारकासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याचा अत्याचार खूप वाढला होता. एका वरदानानुसार फक्त भगवान शंकर आणि पार्वतीचे मुलंच तारकासुराचा अंत करू शकत होते. परंतु भगवान शंकर अनंत तपश्चर्येत मग्न होते आणि त्यांची तपश्चर्या संपेपर्यंत त्यांचे पार्वतीशी लग्न होणे आणि त्यांना मुलगा होणे शक्य नव्हते. अशा स्थितीत कामदेवाने भगवान शंकरांची तपश्चर्या मोडली आणि त्यामुळे क्रोधित होऊन भगवान शंकराने कामदेवाला जाळून राख केले. कामदेवाची पत्नी रती हिने आपल्या पतीसाठी भगवान शंकरांना विनंती केली आणि त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली. रतीची विनवणी ऐकून भगवान शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले आणि भगवान शंकराने पार्वतीचा विवाह प्रस्ताव स्वीकारला. म्हणून देवांनी हा दिवस उत्सव म्हणून साजरा केला. हा दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता. या कथेनुसार वासनेच्या भावनेला प्रतिकात्मक रूपात जाळून खऱ्या प्रेमाचा विजय साजरा केला जातो आणि तेव्हापासून हा दिवस होळी म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्यानंतर शिवपुत्र कार्तिकेयने तारकासुराचा वध करून देवांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. दुसरी कथा आहे पुतनाचा वध. कंसाने कृष्णाला मारण्यासाठी पुतना या राक्षसीला पाठवले होते. पुतनाची योजना बालक श्रीकृष्णाला विषयुक्त आपले दूध पाजून मारण्याची होती, पण बालकृष्णाने आपली लीला दाखवली आणि पुतना मरण पावली. हा दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. या दिवशी लोकांनी कृष्ण राक्षसापासून वाचला म्हणून हा दिवस रंगाची उधळण करून साजरा केला, जी पुढे परंपरा बनली. तिसरी कथा ही राधा आणि कृष्णाची आहे. रंगांचा सण होळी हा राधाकृष्णाच्या पवित्र प्रेमाशी संबंधित आहे. कृष्ण लहान असताना पुतना या राक्षसीचे दूध पिऊन त्याच्या त्वचेचा रंग निळा झाला.
पुढे तो मोठा झाल्यावर त्याच्या निळ्या रंगामुळे गोऱ्या राधेला पण आवडेल की नाही याची त्याला काळजी वाटायची. तो निराश झाला. तेव्हा त्याच्या आईने त्याला राधाचा चेहरा कोणत्याही रंगाने रंगवण्यास सांगितला. म्हणून तेव्हा कृष्णाने राधेला रंग लावला. तेव्हापासून लोक होळीला रंग खेळू लागले. कृष्ण आणि राधा यांच्या भक्ती आणि प्रेमाच्या स्मरणार्थ रंगपंचमीच्या दिवसापर्यंत होळी हा सण एक मोठा सण म्हणून साजरा केला जातो. चौथी कथा आहे प्रल्हाद आणि होलिकाची. विष्णू पुराणातील एका कथेनुसार राक्षस राजा hiryakashyap ने तपश्चर्या केली आणि देवांकडून वरदान मिळवले की तो ना पृथ्वीवर मरेल ना आकाशात, ना दिवसा मरेल ना रात्री, ना घरात मरेल ना घराबाहेर, ना तो कोणत्याही शस्त्राने मरेल ना अस्त्राने, ना मनुष्याकडून मरेल ना एखाद्या प्राण्याकडून. हे वरदान मिळाल्यानंतर तो स्वतःला अमर मानू लागला. तो स्वतःला देव मानत होता आणि त्याच्या राज्यातील प्रत्येकाने त्याची पूजा करावी अशी त्याने आज्ञा दिली होती. तथापि त्याचा स्वतःचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता आणि त्याने आपल्या वडिलांची पूजा करण्यास नकार दिला. आपल्या मुलाने आपली आज्ञा मानली नाही म्हणून संतप्त झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या मुलाला मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु त्याला काहीही झाले नाही. मग त्याने आपली दुष्ट बहीण होलिकाची मदत मागितली, जिच्याकडे अग्नीपासून प्रतिकाराचे वरदान होते. परंतु होलिकाचे वरदान प्रल्हादच्या भक्तीपुढे निष्फळ ठरले आणि ती जळून राख झाली. दुसरीकडे प्रल्हादने ही प्रतिकारशक्ती मिळवली आणि तो वाचला. अहंकार आणि वाईटाचा पराभव झाला आणि प्रल्हादाची भक्ती जिंकली. या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी होळीचा सण साजरा केला जाऊ लागला. पाचवी कथा आहे पृथुराजाची. पृथू नावाचा राजा होता. त्याच्या काळात धुंदी नावाची एक राक्षसी होती. ती नवजात बालकांना खात असे. तिला कोणीही देव, मानव, हत्यार मारू शकत नव्हते. थंडी आणि उष्मा किंवा पावसाचा तिच्यावर परिणाम होणार नाही असे तिला अनेक आशीर्वाद मिळाले होते. या कारणांमुळे राजाचे लोक खूपच अस्वस्थ होते. तेव्हा राजाच्या गुरूंनी त्या राक्षसाचा नाश करण्यासाठी मार्ग सुचवला आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा जास्त थंडी किंवा जास्त उष्णता नसते तेव्हा राज्यातील सर्व मुलांनी एक एक लाकूड एका ठिकाणी ठेवले आणि ते जाळले आणि मंत्र म्हणत अग्निभोवती फिरले. इतक्या मुलांना एकत्र पाहून राक्षसी त्यांच्याजवळ आली आणि मंत्रांच्या प्रभावाने तिथेच नष्ट झाली. तेव्हापासून होळीचा सण साजरा केला जाऊ लागला. तर या होत्या होळीच्या सणाशी संबंधित विविध कथा, ज्यावरून होळीचा सण का साजरा केला जातो हे कळते. नैसर्गिक दृष्टिकोनातून हा दिवस हवामानातील बदलाचा दिवस आहे. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते, जो प्रेम आणि नवचैतन्याचा हंगाम मानला जातो. Holika dahan हे आपल्या आजूबाजूच्या वातावरणातील शुद्धीसाठी महत्त्वाचे आहे.
हिवाळा आणि वसंत ऋतूच्या उत्परिवर्तन काळात वातावरणात तसंच शरीरात जीवाणूंच्या वाढीस प्रोत्साहन मिळते. अशा स्थितीत जेव्हा आपण Holika dahan करतो तेव्हा तापमान खूपच वाढते. जेव्हा ऋतूमध्ये बदल होतो तेव्हा विषाणूंचे प्रमाण वाढते, त्यामुळे व्हायरल इन्फेक्शनची समस्या उद्भवते. या होलिका दहनासाठी आपण शेणाच्या गोवऱ्या आणि होमसामग्रीचा वापर करतो. या होलिका दहनातून वातावरणातील विषाणूंचा नाश होतो. परंपरेनुसार आपण अग्निभोवती प्रदक्षिणा मारतो तेव्हा अग्नीच्या उष्णतेमुळे शरीरातील जीवाणूंचा नाश होतो. त्यामुळे वातावरण आणि आपले शरीर दोन्हीही शुद्ध होते. एरंडाचे झाड आजवर आपण केवळ रस्त्यांवर आणि उकिरड्यावर पाहत आलो आहोत. एरंडाच्या झाडाचा काही उपयोग आहे असे आपल्याला वाटत नाही. अशा या झाडाला होळीत जाळण्याचा मान कसा मिळाला हा प्रश्न पडतो. एरंडाच्या फांदीभोवती शेणाच्या गोवऱ्या ठेवून होळी उभारली जाते. एरंडाचे झाड रोगनाशक मानले जाते. पूर्वीच्या काळी वातावरणातील विषाणू आणि दूषित कण यांच्यावर फवारणी करण्याची सुविधा नव्हती, त्यामुळे साथीचे रोग पसरत असत. हे झाड जाळल्यामुळे दूषित हवा स्वच्छ होते अशी मान्यता आहे, त्यामुळे त्याला होळीच्या दिवशी जाळले जाते. भारतातील सणांची ही सुंदरता आणि महत्त्वपूर्ण गोष्टी फारच क्वचित लोकांना माहीत आहेत. या सणांमागील वैज्ञानिक कारण कळल्यानंतर त्या सणाचा आनंद वेगळाच असतो. आशा आहे आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.